कोण बोलन? आजी बोलल, आजी बोलल, मामी बोलल, मी बोलू? हा. अजून अजून काय? अजून काय करायचं? गुड मॉर्निंग म्हणायचं. यायचं का आपल्या घरी? यायचं आपल्या घरी? यायचं आपल्या घरी? यायचं का? यायचं का आपल्या घरी? आता किती दिवस थांबायचं इथं? हां, किती दिवस थांबायचं? कोण तुझ्या संग सारखं सारखं बोलन सांग बरं मला. हं? बोला, कोणती भाषा आहे तुझी? बोला बोला. हां, कोणती भाषा आहे? पहाटपासून कार चाललाय तिचा. ह्याव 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 ह्याव.
काय होतं ग? हा, काय होतं? य य य य करती. आईचा मुकुटा पाहत ना, पाय कसं पाहत आहे बिटबिटा. अच्छा.
म्याव मारती, म्याव मारती, हां मारती का म्याव? म्याव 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 म्याव. हा हा हो हो. कोण बोलायचं? काय बोलायचं? म्याव म्याव मारती, माझ्या बबूला मारती. कोण रडत सकाळपासून? काय रडत होती मग? नाटकं करते का रडती?
मम्मा आहे. हा हा, काय करती? हो हो. अजून काय बोलती? अजून काय बोलती? गो. हो, झोपायचं? झोपायचं का? ए बाबू, झोपायचं? सुकारा परत.
शी करायची? कसे डोळे भटारीतय, कसे डोळे भटारीतय, हा कसे भटारीत डोळे बाबू? अकरा वाजले, अकरा. तिची झोप झाली आता, झोप झाली म्हटलं थोडी. झोपल का ती? हो. किती रागाने पाहते मोबाईलकडं, हा किती रागाने पाहते बाबू? हं? पाहते मोबाईल का? हा किती रागाने पाहते? हो किती रागाने पाहते? हो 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 हो. अजून काय बोलती? हो हो. काय करती? काय करायचं? काय बोलायचंय? काय बोलायचंय? काय बोलायचं मला बाबूला? हं? एवढ्या लवकर बोलायचंय? हं? काय प्रश्न विचारिती एवढं? हो हो गो गो गो. हम्म.
द्या. बोर झालं बाबू? बोर झालं? बोर झालं का? हो. पिऊ, ए पिऊ, इकडे बघ ना. पिऊ, ए पिऊ. हम्म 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 हम्म.